कुठल्याही विषयाचं विश्लेषण करताना आपल्याला बऱ्याच वेळा थेट काही बोलता येत नाही. त्याच्यामागे बऱ्याच अडचणी असतात, बरेच संकेत पाळावे लागतात आणि बऱ्याच वेळा आपल्याला काही नियमांचंही पालन करावं लागतं आणि म्हणून आपण कोड्यात बोलतो. या निवडणुकीमध्ये आपण प्रत्येक विश्लेषणामध्ये वेगवेगळ्या हिंट दिल्या होत्या, इशारे दिले होते आणि त्या इशाऱ्यावरनं जे आमचे पूर्वंपार वाचक आहेत गेली 35 वर्षाचे, त्यांना त्या सगळ्या गोष्टी कळल्या होत्या. म्हणजे मी सुरुवातीलाच बाळ्यामामा म्हात्रे यांच्याबद्दल बोलताना बोललो होतो की दुश्मन न करे दोस्त ने वो काम किया है, उम्र भर का गम हमें इनाम दिया है. आणि या एकाच ओळीवरनं हुशार वाचक जे काही समजायचे ते समजून गेले होते. तशीच हिंट मी अपक्ष उमेदवारांना दिली होती की पिंका नावाचा किंग मेकर कुठे आहे, कारण निवडणूक हातामधून चाललेली आहे. वेळीच ही निवडणूक पिंकाच्या हातामध्ये देणं गरजेचं आहे. आता आपण फक्त हिंट देतोय, इशारे देतोय, त्याची दखल घेणं न घेणं हे त्या उमेदवारांच्या की त्या लोकांच्या मनावर अवलंबून असतं, कृती त्यांनी करायची असते. म्हणजे मी राजेश पाटील यांना भेटायला गेलो होतो, पालघरचे उमेदवार. अगदी निवडणुकीच्या आदल्या दिवशी, म्हणजे उद्या मतदान होतं, आदल्या दिवशी सगळं काही व्यवहार सुरू होता आणि मी थेट त्यांच्या घरी गेलो होतो आणि त्यांना सांगितलं होतं, म्हणजे प्रश्न विचारला होता, जाहीर प्रश्न, पण तसं कानात सांगणं किंवा त्यांना सरळ सरळ बोलणं हे माझ्या अंगास आलं असतं आणि म्हणून मी त्यांना प्रश्न विचारताना विचारला होता की ही निवडणूक लढवण्याची अवदसा का आठवली. त्या एका शब्दावरनं त्यांनी काही समजायचं ते समजलं असेल नसेल तो माझा भाग नव्हता. पण बऱ्याच विश्लेषणांमध्ये निवडणुकीच्या मी आधीच बऱ्याच गोष्टी सांगितल्या आणि त्या सगळ्याच्या सगळ्या तशाच्या तशा खऱ्या ठरलेल्या आहेत. त्याचंही विश्लेषण आपण 4 जून नंतर करूया. तत्पूर्वी आता जे निवडणुकीला उभे आहेत ना उमेदवार, त्यांची अवस्था या गोष्टीतल्या मालकाप्रमाणे होणार आहे. त्या आमिर खाननी एका चॅनलवर खूप सुंदर गोष्ट सांगितली होती. तीच गोष्ट आता मला हे निकाल लागण्याच्या पार्श्वभूमीवर, आता अगदी काही तासांमध्येच निकाल लागतायत, त्याच्या आधी ही गोष्ट आठवली की ती गोष्ट कशी तंतोतंत बसते ती बघा. एका गावामध्ये एक मालक होता. मालक काहीसा म्हातारा होत चालला होता आणि म्हणून त्याची देखभाल करण्यासाठी त्यांनी एका नोकराला ठेवलं. त्या नोकराला सांगितलं की तू रोज मला 1 लिटर दूध हे झोपताना पाजायचं आहे, चांगलं दूध. नोकराने सांगितलं हो. काही दिवस नोकराने प्रामाणिकपणे ते दूध पाजलं. त्या लक्षात आलं की मालकच ही खोटा आहे, मालक चोऱ्या करतोय, मालक लोकांना फसवतोय, तर आपण मालकाला का नाही फसवायचं? आणि म्हणून तो त्या दुधातलं पाव लिटर दूध प्यायलाच त्यांनी सुरुवात केली. त्याच्यामध्ये तो पाव लिटर पाणी टाकायचा. मालकाच्या लक्षात आलं की दुधामध्ये काहीतरी गडबड होते, कारण आधी दूध चांगलं होतं. मग त्या नोकरावर लक्ष ठेवण्यासाठी त्यांनी दुसरा नोकर ठेवला आणि त्या नोकराला सांगितलं की याच्यावर लक्ष ठेव, हा दूध मला बरोबर देतो की नाही ते बघ, त्या दुधात पाणी टाकतो का ते बघ. तो नोकर जॉईन झाल्यानंतर या पहिल्या नोकराने सांगितलं की तुला माझ्यावर लक्ष ठेवायला सांगितलंय, ज्याने लक्ष ठेवायला सांगितलंय तो किती चोर हे तुला माहिती आहे का? तो किती भ्रष्टाचारी हे तुला माहिती आहे का? तो स्वतःच चोऱ्या करतोय आणि म्हणून मी पाव लिटर दूध पित होतो. तू पण शहाणपणा करू नको, तू पण पाव लिटर दूध पाहिजे तर प्यायला सुरुवात कर, माझं नाव काही सांगू नको. त्यांनी येस केलं की सेटच प्रामाणिक नाही आहे आपला, तर आपण कशाला प्रामाणिकपणा दाखवायचा? आणि म्हणून त्यांनीही अर्धा लिटर, आता या पहिला पाव लिटर पित होता, दुसरा पाव लिटर प्यायला लागला, मग अर्धा लिटर दूध त्याच्यातलं गायब व्हायला लागलं आणि त्या अर्धा लिटर त्याच्यामध्ये ते पाणी टाकायला लागले. मालकाच्या थोडंफार काहीतरी लक्षात आलं की काहीतरी गडबड होते, म्हणून त्यांनी तिसरा नोकर ठेवला. हे जी संशयी लोक असतात ना, हलक्या कानाची, ती खूप खतरनाक असतात आणि ती मग खरी खोटी माहिती काढण्यासाठी माणसं नेमतात आणि ती माणसं ही अशा पद्धतीची निघतात. तिसरा माणूस आला, तो त्यांच्यात सामील झाला. त्याला पुन्हा तेच सांगितलं गेलं की तुला पगारही मिळतोय, आम्ही दूध पितोय, तूही दूध पी, आपला काही मालक तेवढा काही प्रामाणिक नाही आहे, उलट तो दूध पिऊन जास्त जगेल, तो लवकर संपला तर आपल्याला बरं आहे, एवढी प्रॉपर्टी आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये काही काही व्यवहार आहेत, हे सगळे आपल्याला मिळतील. मग त्यांनीही ते पाव लिटर दूध प्यायला सुरुवात केली. म्हणजे आता मालकाकडे फक्त पाव लिटर दूध द्यायला सुरुवात झाली आणि तिघे पाव पाव लिटर दूध प्यायला लागले. मालकाला संशय होताच, मालक संशयीच होता. त्यांनी चौथा नोकर ठेवला, या तिघांवर लक्ष ठेव, हे काहीतरी गडबड करतात. पुन्हा तोच किस्सा, या तिघांनी त्याला पटवलं, ते पूर्ण दूध प्यायला लागले. मग आता मालकाला द्यायचं काय? मग ते काय करायला लागले, मालक झोपला की मालकाच्या ओठांना मलई लावायची, म्हणजे ती आपली साय येते ना वरची, ती लावायची. दुसऱ्या दिवशी मालक उठला, तुम्ही मला रात्री दूध का नाही दिलं? तेव्हा त्यांनी सांगितलं की नाही, आम्ही तुम्हाला दूध दिलं होतं, हा घ्या पुरावा. त्यांनी आरसा दाखवला, बघा अजूनही तुमच्या मिशीला दूध लागलेलं आहे, तुमच्या होटांना अजूनही साय लागलेली आहे आणि तुम्ही ते न पुसताच झोपून गेले. तर चारही नोकर एकदाच सांगतायत, हे ते खरं मानलं पाहिजे.
मालकाने ते खरं मानलं आणि मालक अडचणीत आला. त्याच्या लक्षात आलं आपण फक्त पाणी पिऊन झोपतोय. मालकाची तब्येत खंगली. नंतर बऱ्याच गोष्टी झाल्या. ते आमिर खाननी खूप चांगल्या पद्धतीने पटवून दिले. निवडणुकीमध्ये काही उमेदवारांच्या बाबतीत हेच झालेलं आहे. मालकांनी म्हणजे उमेदवारांनी जी काही मंडळी नेमली होती त्यांना आपला मालक काय आहे हे माहीत होतं, त्याच्यामुळं त्यांनीही हात मारायला सुरुवात केली. मालक लोकांशी खोटं बोलायचा, मतदारांशी, आणि हे जे नोकर होते हे नोकर मालकाशी खोटं बोलायचे, कारण मालकाला दूध पाहिजे होतं, लोकप्रियता पाहिजे होती, उदो उदो केलेलं पाहिजे होतं. हे चांगल्या गोष्टी ऐकायची त्यांना सवय होती आणि म्हणून हे सगळे भाट, स्तुतीपाठक, कौतुक करणारे ही सगळी मंडळी त्यांनी नेमली होती. ती असं काही चित्र उभं करायची की हे सगळं खरं आहे, तुम्ही मालक रोज दूध पिताय, 1 लिटर शुद्ध दूध पिताय, खूप चांगलं चाललंय, असं ते दाखवायचे. कारण त्यांना माहीत होतं की आपला जो सेट आहे, आपला जो मालक आहे, हा मालक या निवडणुकीमध्ये काही निवडून येणार नाही, उलट त्याचा उद्देश वेगळा आहे, त्याची ध्येय धोरणं वेगळी आहेत, मग आपण हात मारून घ्यायला काय हरकत आहे. त्या सगळ्या नोकरांनी व्यवस्थित हात मारून घेतला. त्या दुधाचं बिंग जसं फुटलं ना तसं हे बिंग 4 जूनला फुटणार आहे, म्हणजे लवकरच त्याचा स्फोट होणार आहे. कारण मालकाला काय सांगितलंय की तुम्ही खूप साऱ्या मतांनी निवडून येणार आहेत, आपण लाखो लोकांची सेवा केलेली आहे, आपले लाखो लाभार्थी आहेत आणि प्रत्येकाने भरभरून मतदान केलंय, त्यामुळं आपणच निवडून येणार आहोत. कशावरून? त्यांनी सांगितलं की बघा, सगळी वृत्तपत्र आपलं कौतुक करतायत, सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर आपलंच कौतुक आहे, सर्व काही सर्वे येत आहेत ते आपलेच आहेत, आणि सगळ्या खोट्या गोष्टी ज्या होत्या त्या रंगून रंगून सांगितल्या गेल्या. त्याच्यामुळे मालिक जो होता तो हवेत राहिला. आणि जेव्हा मतपेटी उघडली तेव्हा त्याच्या लक्षात आलं, अरे हे तर सगळं खोटं आहे. आपण जेवढी लोकं नेमलेली होती ती सगळी लोकं ही खोटारडी ठरली. हे 4 जूनला कळेल. पण या प्रत्येकाने त्यांच्या होटाला, त्यांच्या तोंडाला कौतुकाची, लोकप्रियतेची मलई लावली होती. म्हणजे प्रत्येक वेळी आरसा दाखवायचे, बघा हे खरं आहे, हे छापून आलंय, हे इथे आम्ही असं बोललोय, हे तुमचं भाषण, इथे तुम्ही खूप चांगलं बोललेत. ही जी मलई जी होती ना कौतुकाची, ती तोंडाला लागलेली आहे. प्रत्यक्षामध्ये पोटामध्ये दूध काही गेलेलं नाही. आता ही मलई किती कोटीला पडले हे आपल्याला 4 जूनला कळेल, त्यांच्या लक्षात येईल उमेदवाराच्या की आपण लुटलो गेलोय, आपण फसलो गेलोय, आपण लोकांना फसवायला गेलो, आपण मतदारांना फसवायला गेलो, आपण आपल्या सहकाऱ्यांना फसवायला गेलो, मात्र प्रत्यक्षात आपण स्वतःच फसलोय हे त्या उमेदवाराला कळेल. म्हणजे मला आमिर खानची गोष्ट याच्यासाठी आठवली, बरेचसे उमेदवार सांगतायत की आम्हाला एवढी मतं मिळतील, आम्हीच निवडून येऊ. प्रत्यक्षात तसं काही होणार नाही. म्हणजे आम्ही प्रत्येक विश्लेषण MASHAL चॅनलवर तर तुम्ही जर लक्षात आलं तर आम्ही बऱ्याचशा हिंट दिलेल्या आहेत, बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट बोलता येत नाहीत. म्हणजे मी आजही या चॅनलवर कोणत्या मतदारसंघात काय घडलंय हे जाहीर करू शकतो. मात्र निवडणूक आयोगाचेही काही बंधनं आहेत. 1 जूनला म्हणजे आज एक पर्व जे निवडणुकीचं होतं संपतं, म्हणजे शेवटचा टप्पा संपतोय. आता एक्झिट पोल जाहीर होतील. एक्झिट पोल म्हणजे तो अंदाज असतो, तो जाहीर होतोय. मी गेली हाच अंदाज गेली 6 महिने जाहीर करत होतो. म्हणजे पहिल्या दिवसापासून सांगत होतो की हा हारणार आहे, हा जिंकणार आहे. मी जे जे सांगितलंय ते आत्तापर्यंत सगळं खरं ठरलंय. 4 जूनलाही ते खरं ठरेल आणि त्यावेळेस लक्षात येईल की कौतुकाची मलई, खोटेपणाची मलई ही आपल्याला किती कोटींना पडले याचा हिशोब त्यांना 4 जूनला लावावा लागेल, कारण पराभव हा पक्का आहे.